आणि हा राया भाऊचा नृसिंह अवतारचा मेकअप.
आया होल्ड, मकरंद left, hold hold, zoom hold. Raya बघतो, थांब राया, मी सांगणार तुला सगळं, राया सांगणार. रोल लेफ्ट लो रे, लेफ्ट लो बाळा, बस. Rolling and action. Tighter shot low, पूरा नीचे से ऊपर तक. होल्ड राया, तसाच तिकडे मान खाली, होल्ड अँड ॲक्शन. होल्ड, मकरंद पे जाइए, करेक्ट. अँड बघितलं मकरंद, त्याने बॉम्ब बघितलाय म्हणून तू बघितलंस. अँड.
अशा प्रकारचा मेकअप करताना कलाकार आणि मेकअप आर्टिस्ट दोघांचं सुद्धा कौशल्य पणाला लागतं. खूप वेळ जातो या ठिकाणी, एक एक तास अशा प्रकारचा मेकअप करताना लागू शकतो. सध्या मी तात्याची पैठणी ह्या गेम शोची तयारी करत होतो म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हतो, पण मी आता नेहमी टाकत जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लवकरच नवीन व्हिडिओसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सबस्क्राईब करा.